नमस्कार, संवाद वाहिनीवर सर्वांचं मनापासून स्वागत. 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय पातळीवर महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. यावर्षीची या दिवसाची थीम आहे Inspire Inclusion, म्हणजेच महिलांची समावेशकता. मंडळी, जसा जसा हा दिवस जवळ येतो तसा तसा सोशल मीडियावर या दिवसाबाबतच्या मीम्स फिरत असतात. एक विनोदाचा भाग सोडला तर असं वाटतं की ज्या महिलांनी महिलांच्या हक्कासाठी लढा दिलेला आहे त्या महिलांची आपण अवहेलना तर करत नाही ना? मंडळी, जवळजवळ गेली 5 दशकं हा दिवस साजरा केला जातोय, तरीसुद्धा आज या दिवसाची काय गरज असा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 2 पुस्तकातून मिळू शकेल. त्या पुस्तकातल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यांच्या जीवनाच्या कहाणीतून आपल्याला ह्याचं उत्तर नक्कीच मिळेल. पहिलं पुस्तक आहे फ़िन्द्री आणि दुसरं आहे आई समजून घेतांना.
आज आपण दोन पुस्तकांबद्दल जाणून घेणार आहोत. पहिलं पुस्तक आहे फ़िन्द्री. तर हे फ़िन्द्री हे मुलीच्या नकोशीपणाची ही गोष्ट आहे. डॉक्टर सुनीता बोर्डे खडसे ह्या लेखिका आहेत आणि त्यांनी लिहिलेली ही कादंबरी मनोविकास प्रकाशनाने फेब्रुवारी 2021 मध्ये प्रथम आवृत्ती प्रकाशित केली. डॉक्टर सुनीता बोर्डे ह्या सांगलीच्या श्री CB Shah महिला महाविद्यालय इथे सहयोगी प्राध्यापिका आणि इतिहास विभागाच्या प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. रणधीर शिंदे यांनी या पुस्तकाबद्दल काय म्हटलं आहे तर, पणजी, आजी, आई आणि मुलगी अशा हर एक पिढीतल्या स्त्रीच्या वाट्याला आलेल्या फिंद्रीपणाच्या म्हणजेच नकोशीपणाच्या वाटा उलगडून दाखवणारी ही कादंबरी आहे. आई आणि मुलीचा जीवन संघर्ष असणाऱ्या या कादंबरीतील समाजचित्रणात जात आणि पुरुषसत्ता संबंधाचे बहुल असे संदर्भ आहेत. बाईचा जन्म म्हणजे इघीण किंवा काटेरी बाभुळबन असणाऱ्या समाजातील बाईपणाच्या दुःख शोषणाचा कहाणी प्रदेश या कादंबरीतून साकारलेला आहे. जात, धर्म, पितृसत्ता, लिंगभावाच्या दमनाबरोबरच आधुनिक स्त्रीच्या संघर्ष कर्तृत्वाची सुफळ कहाणी या कादंबरीतून साकार झाली आहे. पराकोटीचा अभाव, दुष्शोषण, सहनशीलतेबरोबरच आत्मसन्मान आणि श्रेयसाची वाट वर्धमान करणाऱ्या आधुनिक स्त्रीची ही व्यथा कहाणी आहे.
आर्थिक परावलंबन आणि जात पुरुष दमन पार्श्वभूमीवर शिक्षण शहाणपण हा स्त्रियांच्या दुःखमुक्तीचा अवकाश आहे आणि विवेकी भान देणारी ही कथनदृष्टी आहे. कादंबरीतील दलित समाज जीवनशैलीच्या तपशील वर्णाने समूह चित्रणाची कक्षा विस्तारली आहे. तसंच आंबेडकरी व स्त्रीवादी विचारव्यूहाच्या दृष्टीने समाजसत्ता संबंध न्याहाळण्याची दृष्टी कादंबरीतून व्यक्त झाली आहे. सुनीता बोर्डे यांची कथनशैली ही गोष्टी वेल्हाळ आहे, त्यामुळे वाचक त्याला खिळून राहतो. आत्मपरता आणि सामूहिकरित्या वास्तव कल्पाविष्काराची बेमालूम सरमिसळ या कथन रूपात आपल्याला दिसते. या रूपबंधास स्थळ, प्रदेश, व्यक्ती तसंच घटना प्रसंगाच्या मनोहारी गुंफणीतून ललित शैलीची अनोखी परिमाणे लाभलेली आहेत. स्त्री दुःख शोषणाची जाण आणि अस्मिता भानाचा खोलवरचा प्रयत्न करणारी ही कादंबरी खरोखरच महत्वाची ठरते. ही कादंबरी सत्य घटनेवर आधारित अशी आहे, म्हणजे खरोखरच्या जीवनावर आधारलेली ही संगीता या नायिकेची कहाणी आहे. एका दलित कुटुंबात जन्मलेल्या मुलीला जन्मापासून ते किती विविध प्रकारच्या हाल अपेष्टांना सामोरे जावं लागतं हे वाचताना डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. कादंबरीचा काळ तसं पाहिलं तर फार काही जुना नाही, साधारण 1990च्या आसपासचा हा काळ असावा. पण तरीही समाजात लिंगभेद, जातीभेद हा अजूनही कसा केला जातोय हे वाचताना खरोखर मनात खेद वाटतो. शिक्षणच आपल्याला या परिस्थितीतून मार्ग दाखवेल ह्याची जाण ठेवून एक स्त्री आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी खूप झटते आणि ती मुलगी त्या कष्टाचं चीज करते हे वाचून मात्र खूप बरं वाटतं. कादंबरीची नायिका संगीता हिच्या बालपणापासून ते तिच्या बाळंतपणापर्यंतचा हा प्रवास आपल्याला वाचायला मिळतो. संगीताचा जन्म झाला तेव्हा तिच्या आईला ती जीवाला मायबहीण मिळाली म्हणून खूप आनंद वाटला होता, पण तिच्या वडिलांना मात्र मुलगा हवा होता. संगीता झाल्यावर तिचे वडील तिला पाहायला सुद्धा आले नाहीत. त्यांचं म्हणणं होतं की मुलगा हवाय, पहिलीच फ़िन्द्री तू कशाला जन्माला घातलीस, मुलगा हा खानदानीचं नाव काढतो, पण ही फ़िन्द्री असं म्हणून तिला त्यांनी बाहेर फेकून दिलं. लोकांना वाटलं की आता ती मेली, पण आईने तिला जवळ घेतलं तेव्हा ती रडायला लागली. तिचं रडणं ऐकल्यावर तिच्या आईला तिच्या जगण्याचा खूप आनंद झाला. तिच्या जन्मपोटी जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा ती म्हणते, की माझं जे बालपण मी कधी मुक्तपणे आनंदाने जगू शकले नाही, फ़िन्द्री म्हणून निसटून गेलेलं बालपणाचे आनंदी क्षण पुन्हा लहान होऊन आपल्या लेकीसोबत वेचण्याच्या आनंदाने तिचं मन भरून येतं. तर लेक होण्याचं तिला खूप आनंद होतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकूणच हे जे पुस्तक आहे ते आपल्याला त्याच्याबरोबर घेऊन जातं आणि हे सगळे जे क्षण आहेत हे वाचताना आपण त्या संगीताबरोबरच प्रवासही करतो. तिचं पुढे बालपणानंतरचं शालेय शिक्षण, कॉलेजचं शिक्षण, हॉस्टेलला राहून केलेली ओढाताण आणि त्याच्याच बरोबर तिला जेव्हा नोकरी मिळते तेव्हा झालेला आनंद, हा तिचा जो प्रवास आहे हे खूप काही सांगणारा आणि शिकवणाराही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. दुसरं पुस्तक आहे आई समजून घेतांना, उत्तम कांबळे यांचं हे पुस्तक आहे आणि हे लोकवाङ्मय गृहातून जुलै 2006 ह्याची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली होती. त्यांची आई म्हणजे अक्का यांच्याबद्दल लिहिलेली ही पुस्तक आहे. लढणारी, करारी, स्वाभिमानी अशी ही आई. तेव्हा लेखक म्हणतात की माझ्या आईने मला उत्तम असं नाव दिलं, घे नाव आणि लढ, उत्तम होण्यासाठी लढ, असंच जणू तिनं मला सांगितलं आहे. आईनं आपलं भविष्य लेकराच्या भविष्यात बघितलं, काबाड कष्ट करून लेकरांना शिकवलं. लेखकाला वाटतं की आई समजून घेणं तसं खूप कठीण आहे. लेखकाची आर्थिक परिस्थिती ही लहानपणी खूप हलाख्याची होती, पण आता ती बदलली आहे. शहरात राहणारं घर आहे, नोकरी आहे, पैसा आहे आणि जागाही आहे, पण गावाशी जी बांधलेली नाळ आहे ती तुटलेली नाही. आईचे आयुष्य मात्र गावी गेलं होतं आणि तिची नात्यांमधली किंवा गावाशी असलेली नाळ ही लेखकापेक्षा सुद्धा जास्त घट्ट आहे असं लेखक म्हणतो. शहरातील लहान जागा, बंद घर, इथल्या चालीरीती या तिला नवीन होत्या आणि ती शिकण्याचा प्रयत्नही करत होती. पण लेखकाला वारंवार मनात येत होतं की तिला हे बदल आपण करायला लावतोय शहरी जीवनासाठी, हे बरोबर आहे का, असे वारंवार प्रश्न लेखकाला पडत होते. बऱ्याचदा त्याला असं वाटत होतं की आई आपल्याशी तिरसट सारखी नकारार्थी बोलते, पण बऱ्याचदा हेही लक्षात येत होतं की त्यामागचा अर्थ तो समजून घेत नव्हता आणि जेव्हा ते समजून घेत होते तेव्हा त्याच्या लक्षात येत होतं की अरे हे असं नाही, हे असं आहे. आईचं नाव इलंदा.
असं त्यांचं होतं. लेखकाने खूप प्रयत्न केला की इलंदा या शब्दाचा काय बरं अर्थ असेल, पण अर्थ त्याला माहीत नव्हता. महारमांगांचं त्यांचं असं म्हणणं आहे की महारमांगांच्या नावाला खरं तर अर्थच नसतो. ब्राह्मणांची शुभवाचक नावं असतात, क्षत्रियांची बलवाचक असतात, वैश्यांची धनवाचक असतात, शूद्र अतिशूद्रांचं नाव निंदवाचकच असतात असं मनूने सांगितलं आहे. म्हणजेच आईच्या नावाच्या बाबतीत सुद्धा मनुस्मृतीने घेतलेला हा बळीच आहे का काय असा लेखकाला प्रश्न पडतो. लेखकाच्या आईने इलंदाने आपल्या मुलांची नावं मात्र उत्तम, सुदाम, रमेश, शकुंतला व प्रभावती अशी ठेवली. उत्तम यांच्या मुलाचं नाव चार्वाक. लेखकांनी इलंदा या शब्दाचा अर्थ शोधण्याचा खूप प्रयत्न केला, बऱ्याच जणांना संपर्कही केला. कन्नड प्राध्यापकांनी इलिंदा या स्थळाचा इथला, इथली, भूमिकन्या असे अर्थ शोधले. इल्ली अधिक अंदा बरोबर नकोशी असाही अर्थ सापडला. इलंदा असा शब्द मात्र त्यांना कुठेही सापडत नव्हता. यल्लम्मा या शब्दाचा तो अपभ्रंश असू शकेल. इला म्हणजे पृथ्वी, इला म्हणजे वैवस्वत, मनुची कन्या. इलयुत म्हणजे तामिळनाडूतली एक जात, इलिगे म्हणजे कर्नाटकातली एक जात, इलम म्हणजे ज्ञान. पण यातील एकही शब्द अक्काचं नाव इलंदा या नावाच्या जवळपासही पोहोचत नव्हता. कन्नड शब्द साधनेच्या या विचारातून इलंदा या नावाचा अर्थ प्रेमाची, आवडीची व्यक्ती असा होतो. मराठीत आवडी हे स्त्रीचं एक विशेष नाम प्रसिद्ध आहे. तुकारामाची आवडी आपल्याला माहितीच आहे. पण एकूणच लेखक म्हणतात की आई समजून घेण्या इतकं त्याचं नाव समजून घेणं सुद्धा अवघड गेलं. अक्काने आयुष्यभर लढलेली लढाई लेखकाने ह्याच्यात मांडलेली आहे आणि ती लढाई त्या लेखकाला लेखनासाठी प्रेरणादायी ठरली. एकूणच लेखक असं म्हणतो की पोटातील भूक शमवण्यासाठी अक्कानं एक फॉर्म्युला तयार केला होता. माझ्या शब्दात त्याला मी पाणी फॉर्म्युला असं म्हणतो. भूक जास्त लागली आणि खाण्यासाठी अन्न कमी मिळत असेल तर जेवणापूर्वी भरपूर पाणी प्यावं, जेवता जेवताही पाणी प्यावं, जेवणानंतरही पाणी प्यावं. सबब अन्नाऐवजी पाण्यानेच पोट भरतं. कमी अन्नात आपलं भूक भागते. उपासमारीच्या काळात आणि विशेषतः डायबेटीस पचवण्याच्या काळात मला हा फॉर्म्युला खूप उपयोगी पडला. डायबिटीसवाल्याला खूप कडाडून भूक लागते, भरपूर खावंसं वाटतं. अशा वेळी पाण्याचा मारा करून भुकेची धग संपवता येते, काही काळासाठी तरी शांत होतं. अक्कानं स्वतः हा फॉर्म्युला आयुष्यभर वापरला. जेव्हा खाण्याचे दिवस आले तेव्हा तिच्या रोगाचेही दिवस आले. हातात हात घालून शस्त्रक्रिया न करता हायड्रोथेरपीचा वापर करून तिला भरपूर पाणी प्यायला सांगून मुतखडा बाहेर पडतो का याचा प्रयोग सुरू झाला.
खूप खूप पाणी पिताना ती कंटाळायची, एकसारखं पाणी पिऊन आतडी सुजतील असं म्हणायची. पण आम्ही तिला प्रोत्साहन द्यायचो, नातवंड प्रोत्साहन द्यायचे, माझी बायको प्रोत्साहन द्यायची, अक्का पाणी पी, आत्या पाणी पी, आजी पाणी पी, भरपूर पाणी पी, आणखी पी, आणखी पी. पाणी फॉर्म्युला म्हातारपणी आल्यावर उलटेल असं आम्हाला मात्र किंवा तिलाही कदाचित कधीही वाटलं नसावं. लेखकाच्या या आठवणी. आणि एकूणच काय, आई समजून घेणं हे न संपणारं आहे असंही लेखक म्हणतो. आणि मला सुद्धा असं वाटतं की हे पुस्तक हे वाचताना वाचकाला आपल्या आईविषयी विचार करायला प्रवृत्त करतं, त्यामुळे हे पुस्तक आपण जरूर वाचावं. हे दोन्ही पुस्तकं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे समान धागा जो आहे तो बाईपणाबद्दल आहे. आई आपल्या मुलीला मोठी करताना किती काबाड कष्ट करून शिक्षणाला प्रवृत्त करून शिक्षण घ्यायला लावते आणि आपल्यासारखी हालअपेष्टा तिला भोगू नये, तिच्या वाट्याला येऊ नये म्हणून आटापिटा करते. ह्याचं हे वर्णन फ़िन्द्री या कादंबरीत तर आहेच. त्याच्याचबरोबर आई समजून घेताना त्यांचाच मुलगा हा उत्तम कांबळे हे तिच्याबद्दल जे काय म्हणता येईल वर्णन केलेलं आहे किंवा त्यांना काही अंशी आई समजली आहे असं ते जे म्हणत आहे आणि ते सांगतात तेव्हा आपल्यालाही असं वाटतं की खरंच स्त्री जीवन, बाईपण हे असं समाजात आहे, तेव्हा हे आपण जाणून घेतलं पाहिजे. स्त्रियांना समानतेने आपला हक्क मिळाला पाहिजे आणि त्यांना एक नागरिक, समान नागरिक या नात्याने या समाजात जगता यायला हवं. आशा करूया असा दिवस फार लवकरच येईल, आपल्या पाहण्यात तो यावा अशी अपेक्षा करूया.
अनेक महिलाओं, युवतियों को उनके जो अंदर छुपे गुण हैं उसकी जानकारी देने के लिए या उनसे आगाह कराने के लिए, उन्हें प्रोत्साहित करने के लिए अनेक महिला संस्थाओं ने ये गाना उन सभी महिलाओं के साथ के लिए गाया है. तो आज उसी गाने को गाने की मैं चेष्टा कर रही हूँ. गाने के बोल हैं, बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. गगन में चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी. धरती पे चमकूंगी और उजियारा लाऊंगी.
बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. लिखूंगी पढ़ूंगी मैं, मेहनत भी करूंगी. लिखूंगी पढ़ूंगी मैं, मेहनत भी करूंगी. अपने पाँव पे चलकर दुनिया को देखूंगी. अपने पाँव पे चलकर दुनिया को देखूंगी. दुनिया को देखूंगी मैं, दुनिया को समझूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. फूल जैसे सुंदर बागों में खिलूंगी. फूल जैसे सुंदर बागों में खिलूंगी. तितली बनूंगी मैं, हवा को चूमूंगी. तितली बनूंगी मैं, हवा को चूमूंगी. हवा को चूमूंगी मैं, नाचूंगी गाऊंगी. हवा को चूमूंगी मैं, नाचूंगी गाऊंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी. गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी. धरती पे चमकूंगी और उजाला लाऊंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी. धन्यवाद.